नागपुरातील नाईक तलावाचे सौंदर्यीकरण व खोलीकरणाचे काम सुरू असताना नाईक तलावामध्ये एक 70 ते 80 वर्षाचा कासव आढळून आला. या कासवाला वन विभागाच्या टीमने रेस्क्यू करून त्याचा जीव वाचवला. त्यानंतर त्या कासवाला देखभाल करण्यास सुरुवात केली व देखभाल करत असताना त्यांना असे जाणवले की तो गवत किंवा शेवाळ खात नसून तो मांसाहार करतो व तो फक्त चिकनच खातो, त्या व्यतिरिक्त तो दुसरं काही खात नाही. तर आता त्याला दररोज चिकन दिले जाते. यावर अधिक माहिती जाणून घेऊया डॉक्टर राजेश फुलसुंगे यांच्याकडून.
मई के मंथ में नाईक तालाब में ब्यूटिफिकेशन का काम शुरू हुआ था एनएमसी के थ्रू। तो जब वहाँ का पानी कम किया गया तो ये इंडियन सॉफ्टशेल प्रजाति का कछुआ था जो वहाँ पे सरफेस हुआ। तो वहाँ पे फिर उन्होंने फॉरेस्ट डिपार्टमेंट को कांटेक्ट किया गया कि ये इस तरीके का एक कछुआ यहाँ पे मिला है। हमारी टीम वहाँ पे गई, हमारी टीम ने उसको रेस्क्यू किया और रेस्क्यू करने के बाद में एनएमसी के पास में कोई ऐसी सुविधा नहीं थी इसको रखने के लिए, तो उन्होंने फिर ये Turtle को हमारी कस्टडी में दिए। तो तब से Turtle एक साल से हमारी कस्टडी में है। WI Dehradun में एक इंस्टीट्यूट है वाइल्ड लाइफ का, वहाँ पे हमने उनसे संपर्क किया था जब ये हमारे पास में आया था वहाँ उनके एक्सपर्ट से। तो इनके वजन के थ्रू और इनका जो ऊपर का कास होता है उसके थ्रू अपन इनकी एज का पता लगाते हैं। तो हमारे हिसाब से ये 70 साल के ऊपर ही इसकी एज है कछुए की।
ॲक्च्युली कसं आहे
नागपूर शहरात सापडलेला हा कासव नेमकं चिकनच का खातो आणि का बरं त्याला हे चिकन खायची सवय लागली, तर जाणून घेऊया यावर अधिक माहिती कुंदन हाते यांच्याकडून.
की हा सॉफ्टशेल Turtle आहे, म्हणजे हा अलगी किंवा छोटे मासे, कारण फ्रेश वॉटर Turtle आहे हा. आणि फ्रेश वॉटर Turtle असल्यामुळं मोठ्या ज्या नद्या आहे आपल्या भारतात किंवा मोठे मोठे तलाव आहेत त्या ठिकाणी आढळणार आहे. पण हा नागपूरमध्ये अशा ठिकाणावरून मिळाला आहे की ज्या तलावामध्ये म्हणजे वॉटर लेवल तर एकदमच घाण होती आणि दुसरं तिथे डम्पिंग सारखं होतं, म्हणजे आजूबाजूला जे हॉटेल्स आहेत ते नॉनव्हेजचे हॉटेल्स आहेत ते सगळं उरलेलं सगळं अन्न त्यात टाकायचे आणि त्यात हा मोठा झाला. आणि जितका हा फॅटी आहे हे बहुतेक फॅटीनेस त्याच्यामुळं आहे. बरंच म्हणजे इथे आल्यानंतर बरेचसे टेस्ट केले त्याच्या आणि टेस्ट केल्यानंतर असं काही आढळलं नाही की बुवा याला कुठला आजार आहे किंवा काय, असं काहीच नव्हतं. पण त्याचा जे फूड जे होतं, बेसिक नॅचरल फूड जे आहे ते food wild life institute of इंडियाचे सायंटिस्ट आहेत त्यांच्याशी बोलून त्यांना सगळे डिटेल्स पाठवून आम्ही ट्राय केला. त्याला छोटे मासे पण त्यात टाकून बघितले, त्यानंतर अलगी आणली, शेवाळ अलगी किंवा हे खातो आहे हा, तर त्यांनी ते प्रिफर नाही केलं. आणि नंतर चिकन स्मॅश करून टाकल्यानंतर त्याचं ते खाणं चालू झालं आणि डाएट पण वाढलं. तर अशा सगळ्या पद्धतीत आता सध्या तो आपल्याकडे जवळपास 1 वर्ष होऊन राहिला तो आहे.
तर कासवाला चिकन खाण्याचे मुख्य कारण की या तलावाच्या आजूबाजूला असलेले लोक या तलावात चिकन किंवा सडलेलं चिकन फेकायचे किंवा मटण फेकायचे आणि त्यामुळेच या कासवाला मांसाहार करण्याची सवय लागली आहे. Rishabh Farkunde, news 18 local, Nagpur.